कसं काय पाटील बरं हाय का, काल काय ऐकलं ते खरं आहे का? गावाल्यानं तुमका आश्चर्य वाटलं असात ना? दशावतार भजनात रमणारो आबा एकदम लावणीत कसो शिरलो. पण काय आहे, अनेक वेळा आपल्याला आपला प्रांत बदलून इतर ठिकाणी झाकावं लागतं आणि तसं झाकलं नाही तर आपल्याला सत्य परिस्थिती कळत नाही. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात असलेले jayantpatil हे एक सद्गृहस्थ म्हणा किंवा एक मोठं नाव म्हणा. मी त्यांना सद्गृहस्थ यासाठी म्हणतो की jayantpatil हे तसे कुठल्याही कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये न अडकणारे, आपल्या वरिष्ठांनी दिलेलं काम अगदी तळमळीने करणारे असे आहेत. अर्थात ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले, आपले विचार भिन्न असले तरी मला त्याचा फरक पडत नाही, पण एक जंटलमन महाराष्ट्राच्या राजकारणातला अशी माझ्यासमोर तरी त्यांची प्रतिमा आहे. आणि त्यामुळे jayantpatil यांच्याबद्दल ज्या वेळेस अन्याय होतो त्यावेळेस मला खूप दुःख वाटतं. खरं म्हणजे jayantpatil या व्यक्तीने स्वतःची क्षमता ओळखलीच नाही. आज jayantpatil Sharad Pawar यांच्या सोबत नसते तर ते खूप पुढे गेले असते, इतके पुढे गेले असते की महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा एक वेगळा ठसा आपल्याला दिसला असता. पण परिस्थिती तशी राहिलेली नाहीये. jayantpatil हे शरद पवार यांच्या सोबत होते आणि ज्या वेळेस ईडीची धाड त्यांच्यावर पडली किंवा त्यांची ईडीकडून चौकशी झाली त्यावेळेस शरद पवारांनी त्यांना बाजूला ठेवलं. jayantpatil काय करतात हे मला माहीत नाही असं शरद पवार यांचं वाक्य होतं त्या ईडीच्या चौकशीनंतर. म्हणजे ज्याच्यासाठी आयुष्यातली महत्वाची वर्ष आपण वेचली त्या माणसाने ज्या वेळेस गरज होती आधाराची तेव्हाही आधार दिला नाही. हे सगळं बघितल्यावर माझं मन तर खिन्न झालं, पण विचार करा मित्रांनो की jayantpatil यांना किती वाईट वाटलं असेल. सांगलीच्या इस्लामपूर मधून निवडून येणारे jayantpatil हे तिकडचे बॉस आहेत आणि भले ते कुठल्याही पक्षात असतील त्याने फरक पडत नाही, jayantpatil निवडून येणार एवढं निश्चित असतं. इस्लामपूरमध्ये त्यांचं तेवढं काम आहे.
कुठल्याही कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये सहसा न अडकताना प्रतिक्रिया देतानाही शब्दांचं भान राखणारा नेता अशी त्यांची ख्याती आहे. आणि तेच jayantpatil आता भाजपत जाणार असं म्हटलं जातं. ज्यावेळेस ही बातमी आली की jayantpatil हे भाजपत जाणार, त्यावेळेस खरं म्हणजे खळबळ वगैरे उडण्याची शक्यता नव्हती. मला तरी त्याच्यात आश्चर्य वाटलं नाही, कारण jayantpatil हे मागच्या काही वर्षांपासून नाराज होते एवढं निश्चित. त्यांनी आपलं मन बनवलं होतं की आता फार काळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहायचं नाही. म्हणजे ज्या वेळेस अजित पवार राष्ट्रवादीमध्ये नाराज, राष्ट्रवादीमध्ये नाराज अशा बातम्या येत होत्या, त्याच्या खूप अगोदरपासूनच jayantpatil यांनी हे ठरवलं होतं की आता शरद पवारांची साथ पुरे झाली. कारण राजकारण करताना केवळ नेता हा महत्वाचा नसतो, तर मतदार महत्वाचा असतो, सगळ्यात महत्वाचा मतदार. आणि त्या मतदारासाठी काहीतरी करायला पाहिजे, सत्तेचे लाभ त्याला मिळायला पाहिजे, या हेतूने jayantpatil यांनी तो निर्णय घेतला होता. मला जी माहिती मिळाली त्यानुसार भाजपच्या काही नेत्यांशी स्वतः jayantpatil बोलले होते, भाजपचे नेतेही बोलले होते. आणि त्यावेळेस जवळजवळ हे झालं होतं की jayantpatil हे भाजपत जाणार, पण अचानक बातमी फुटली आणि शरद पवारांना वाईट वाटेल केवळ या हेतूने jayantpatil यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय बदलला. आणि तो बदलला नाही मित्रांनो, तर त्यांनी आपलं राजकीय करिअर पणाला लावलं. jayantpatil हे राष्ट्रवादीमध्ये होते, ते मंत्री होते, विविध खात्याचे पाटबंधारे असतील, गृह मंत्रालय असेल, विविध खात्याचे मंत्री होते. तसंच ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. पण कुठेही कुठल्याही पदावर असताना jayantpatil यांना स्वतःच्या मनाने निर्णय घेता आले नाही. पवार सांगतील तीच पूर्व दिशा आणि त्यामुळे जे काही होईल हे पवारांच्या आदेशाने हेच jayantpatil यांनी केलं. तसं बघायला गेलं तर अजितदादा यांना जसा प्रशासकीय कामाचा अनुभव आहे तितकाच अनुभव jayantpatil यांना देखील आहे. सरकारी अधिकाऱ्यांना कसं हँडल करायचं आणि जनतेची कामं कशी करायची हे सगळं jayantpatil माहिती आहे. पण प्रत्येक वेळेस पक्षश्रेष्ठींचा हस्तक्षेप यामुळे jayantpatil हे काहीसे अस्वस्थ होते, नाराज होते. तुम्ही बघा मित्रांनो, jayantpatil ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस त्यांना स्वतःच्या मनाने पदाधिकाऱ्यांची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश पदाधिकाऱ्यांची बैठकही घेता येत नव्हती. तशी बैठक ते बोलवू शकत नव्हते. जोपर्यंत पवार साहेब आदेश देत नाहीत तोपर्यंत jayantpatil बैठक बोलवू शकत नव्हते. आणि अगदी पदाधिकाऱ्यांची बैठक असली तरीही पवार तिथे हजर असायचे. नेमकं पवारांनी काय केलं असा जो प्रश्न सध्या विचारला जातो, तर ही ढवळाढवळ पवारांनी केली. प्रत्येक गोष्टीत, मग ते अजितदादा असतील, jayantpatil असतील किंवा अन्य कोणी असेल, प्रत्येक गोष्टीत पवार ढवळाढवळ करायचे. आणि त्यामुळे मित्रांनो jayantpatil हे कमालीचे नाराज होते. आपण इथून बाहेर पडू आणि भाजपत जाऊ असं त्यांनी ठरवलं होतं. मध्यंतरी ते थांबलं, मग अजित पवार तिथे गेले आणि त्यामुळे जयंत पाटलांचं जाणं अधिक थांबलं. पण आता काही दिवसांपासून भाजपचे नेते आणि खुद्द jayantpatil हे भाजपच्या नेत्यांच्या संपर्कात होते आणि ते कधीही भाजपत येतील असं म्हटलं जात होतं. आता ही बातमी ज्या वेळेस आली तेव्हा jayantpatil यांनी त्या बातमीचा इन्कार केला. पण इन्कार करताना त्यांची भाषा बघा मित्रांनो, ते काय म्हणाले, मी शेवटपर्यंत पवारांच्या सोबत आहे. तिथे jayantpatil रागावले नाहीत किंवा कुठेही त्यांनी वाईट शब्द काढला नाही. जर एखाद्याबद्दल खोटं नाटं छापून येत असेल, टीव्हीवर दाखवलं असेल, जात असेल, तर ती व्यक्ती भडकते, रागवते आणि त्या व्यक्तीच्या प्रतिक्रियेत राग संताप झळकत असतो. पण जयंत पाटलांच्या प्रतिक्रियेत राग संताप नव्हता, ते शांत होते, त्यांनी शांतपणाने प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी त्याचा इन्कार केला. पण एक गोष्ट असते, असं म्हणतात ना की जिथे ठिणगी पडलेली असते तिथून धूर येतोच. धूर आल्यावर तिथे काहीतरी जळत असतं हे निश्चित असतं. आणि jayantpatil यांच्या बाबतही तेच आहे. ते नाराज होते आहेत आणि कोणत्याही क्षणी भाजपमध्ये जातील अशी परिस्थिती आहे. आता तो क्षण कोणता इतकाच काय तो डिफरन्स आहे, फरक आहे.
या पुढे जाऊन म्हणजे आता जी पवार गटाची अवस्था आहे त्यामध्ये आपला राजकीय उत्कर्ष होणार नाही हे jayantpatil यांना पक्क ठाऊक आहे आणि त्यामुळे jayantpatil हे आज ना उद्या भाजपकडे जाऊ शकतात. आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट इकडे एकतर पवार हे नेते आहेतच, दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळे यांचा वाढता हस्तक्षेप आहे आणि सगळं राजकारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं सगळं राजकारण हे सुप्रिया सुळे यांच्या भोवती केंद्रित झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत आपण खरंच पुढे येऊ शकू का किंवा आपला राजकीय उत्कर्ष साधेल का याची शंका jayantpatil यांना आहे. आणि त्यामुळे अजित पवारांनी ते केलं की बाबा वेगळा गट, माझीच खरी राष्ट्रवादी, तसं jayantpatil करू शकतात का तर नाही करू शकत, तेवढी त्यांची क्षमता नाही. पण त्यांना एक कळतं की आपला राजकीय उत्कर्ष, आपलं राजकीय भविष्य हे निश्चित भाजपमध्ये. आणि त्यामुळे आज jayantpatil यांनी कितीही इन्कार केला की मी भाजपत जाणार नाही, तरीही मित्रांनो काल काय ऐकलं ते खरं आहे का हे जयंत पाटलांना विचारावंच लागतं. आणि म्हणून आज जरी jayantpatil आपल्याला शरद पवार यांच्या सोबत दिसले तरी भविष्यात ते दिसणार नाहीत असा माझा अंदाज आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.